नमस्कार मैत्रिणींनो, Nikita's Glam World या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, साड्यांच्या कितीही नवीन डिझाईन्स किंवा फॅशन्स आल्या तरीही काठपदर साड्यांची fashion ही जुनी होत नाही. काठपदर साड्या सध्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. पैठणी साडीवर किंवा कोणत्याही काठपदर साडीवर, कांजीवरम साडीवर तुम्ही ब्लाउजेसचे एकदम सुंदर व हटके डिझाईन्स शिवून घेऊ शकता. पण नेहमीच सेम किंवा सिंपल डिझाईन्सचे ब्लाऊज शिवल्याने महागडी साडी जरी असेल तरीही तो लुक इतका सुंदर दिसत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काठपदर साडीच्या अगदी युनिक व लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला लग्न समारंभांसाठी किंवा कोणत्याही सणांसाठी ब्लाऊज शिवून घ्यायचे असेल तर काठपदर साडीवरील ब्लाउजेसच्या अशा डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, सध्या काठपदर साडीवर बोट नेक ब्लाउजेसचे fashion खूपच आहे. सध्या बोट नेक ब्लाऊज डिझाईन सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त दागिने घालण्याची गरज भासत नाही. पूर्वी ब्लाऊजवर फुग्यांची खूप fashion होती. ब्लाउजेसच्या स्लीव्ज अशा प्रकारे खूपच ट्रेंडमध्ये होत्या. आता पुन्हा ही fashion नव्याने ट्रेंडमध्ये आली आहे. तसेच तुम्हाला सिंपल सोबर ब्लाऊज डिझाईन्स हव्या असतील तर अशा प्रकारे बॅक डिझाईन्स तुम्ही चूज करू शकता. अशा प्रकारच्या डिझाईन्स सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. नवरी मुलीही त्यांच्या लग्नांमध्ये अशा डिझाईन्स बनवून घेत आहेत व ते एकदम सुंदर लुक क्रिएट करत आहेत. तसेच अशा प्रकारच्या 3/4 स्लीव्ज ब्लाऊजचीही सध्या खूपच fashion आहे. हे सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला अशा एकापेक्षा एक डिझाईन्स बघायला मिळतील. तर मैत्रिणींनो, हे सर्व एकदम लेटेस्ट व ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन्स कलेक्शन तयार करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हालाही हे डिझाईन्स नक्कीच आवडतील याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण नवीन fashion, beauty and trending jewellery व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.